योगेश सुरेश फर्डे सापगाव पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार, महायुतीमधून निवडणूक लढवायची तयारी. उच्च शिक्षित, सामाजिक जाण असणारा युवा शिलेदार. योगेश फर्डे यांचे सामाजिक क्षेत्रात विशेष योगदान. सापगाव पंचायत समिती गणात आगामी निवडणुकीचे वारे वाहू लागले असून या गणातून महायुतीमधून इच्छुक उमेदवार म्हणून योगेश सुरेश फर्डे यांनी आपली तयारी सुरू केली आहे. योगेश फर्डे हे उच्च शिक्षित, सर्व क्षेत्रांची सखोल जाण असलेले आणि समाजाशी नाळ घट्ट जोडून काम करणारे एक युवा व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहे. योगेश फर्डे गेल्या काही वर्षापासून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असून त्यांनी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि छत्र्या वाटप, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांचे प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचवणे, तसेच गावातील तरुणांना प्रोत्साहन देणारे विविध उपक्रम राबवणे अशा अनेक उपक्रमांमधून समाजसेवेची वाट धरली आहे. त्यामुळे ते केवळ एक राजकीय इच्छुक उमेदवार नसून एक कार्यकर्त्याच्या रूपातील सामाजिक शिलेदार म्हणून देखील लोकांमध्ये ओळखले जातात. सापगाव व परिसरातील नागरिकांना फर्डे यांच्या उमेदवारीमुळे एक सक्षम, शिक्षित आणि विकासाभिमुख पर्याय उपलब्ध झाला आहे, अशी चर्चा आता रंगू लागली आहे.